आनंदाचा तेलकट तेलकट सदानंदाचा तेलकट तेलकट. आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी समाजाचा, अरे संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी समाजाचा.
कोळी समाजाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार, माजी नगरसेविका छाया भांनजी यांनी आझाद मैदानातून सरकारला इशारा दिला आहे. यावेळी आझाद मैदानावर कोळी समाजाचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छाया भांजी, वॉर्ड क्रमांक फिफ्टी नाईन, वर्सोवा. आम्ही पंधरा तेवीस जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत आम्ही इथे उपोषण केलं. राज्यव्यापी सर्वांनी मिळून आंदोलन केलं आणि आता अर्थ व्यास अधिवेशनमध्ये तर आता अधिवेशन चालू आहे. तर आम्ही काल आणि आज म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी ते एक मार्चला आज आम्ही दोन दिवसासाठी आंदोलन क केलं आहे. आता तर उपोषण आम्ही आमचे बांधव करतायत. तर आमचा जो संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी, कैलासवासी दाजीबा पाटील जेव्हा अध्यक्ष होते तेव्हा आम्हाला जे संविधानाने अधिकार दिलेला आहे, आमचे भाई बंदरकर साहेब यांनी सुद्धा आम्हाला अधिवेशनामध्ये सांगितलं की आम्हाला याची अंमलबजावणी करा. तरीसुद्धा आजपर्यंत देश स्वातंत्र्य झाल्यापासून आमच्या संविधानाच्या आमच्या हक्काची, आमच्या महादेव koli सर्टिफिकेट, आमच्या koli बांधवांच्या हक्काची अंमलबजावणी आजपर्यंत का ना केली? आम्हाला वंचित का ठेवलं आहे? सन्माननीय आमचे नरेंद्र मोदीजी साहेब, आम्हाला तुम्ही आमचे शब्द यामार्फत तुमच्यापर्यंत पोचू द्या आणि तुम्ही आम्हाला विश्वास आहे की koli लोकांना तुम्ही न्याय द्याल, एक दिवस तरी न्याय द्याल आणि आम्हाला न्याय दिलाच पाहिजे. आणि आमचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी राव शिंदे साहेब, तुम्ही म्हणता सामान्यांचं सरकार आहे, मग आम्हा सा सामान्य आमच्या koli बांधवांना तुम्ही का वंचित ठेवलंय? आज तुम्ही सत्तेवर असताना आम्हाला तुम्ही न्याय देऊ शकत नाही, मग आणखीन कुठलं सरकार आम्हाला न्याय देईल? आणि आमचे उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब, तुम्ही पण आम्हाला आता ना न्याय द्या, मग कधी न्याय द्याल आणि कुठलं सरकार आम्हाला न्याय देईल? आणि आमचे अजितजी पवार साहेब उपमुख्यमंत्री साहेब, साहेब तुम्ही तर सत्तर वर्ष तुमचे लोक या सत्तेमध्ये असताना आमची अंमलबजावणी केली नाही. तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आता तुम्ही आता आम्ही युतीमध्ये आहात, सरकारमध्ये आहात. अजित साहेब, अजित पवार साहेब, तुम्ही आता सत्तेमध्ये आहात, आता तरी सामान्य आमच्या koli बांधवांचा विचार करा. तेव्हा आमची सदुसष्टमध्ये आम्हाला जे दिलेला आहे संविधान अधिकार तो आमचा दाबून ठेवला. मी आता नाव घेत ना तुमच्या मंत्र्यांचं, कोण पिचकारी उडवते, कोण पिक्चर आहे फच्चर आहे, आम्ही नाव नाही घेत, पण आमचा अधिकार का तुम्ही दाबून ठेवलाय? आमच्या कोळी समाजाला का वंचित ठेवलंय? आमच्या महिला हातावर आणून पानावर खातात, रस्त्यावर बसतात, मच्छी विकतायत, म्हणून आमचे कोळी बांधव आज जिवंत आहेत. आमच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, आमची मुलं हापच्या दिवर रस्त्यावर फिरतात का? ते तुमच्या तुमच्या या या चुकीच्या विचारांमुळे आणि आम्हाला न्याय दिला नाही मुले. जर आमच्या koli महिला नसत्या, जर आमच्या koli महिला नसत्या तर आमचे कित्येक शेतकऱ्यांसारख्या आत्महत्या झाल्या असत्या. आणि आमच्या महिला आहेत म्हणून आमचे बांधव जिवंत आहेत. आणि आज आमचे शरदचंद्र जाधव साहेब जे आम्हाला आम्हाला म्हणजे सर्वच koli समाजाला जे संविधानाने अधिकार दिला तो त्यांच्या त्यांच्या ज्ञानाप्रमाणे आम्हाला जो अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करतायत, आमच्यासोबत आंदोलन करतात, उपोषण करतायत, त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे आमच्या समाजासाठी. आणि आमचे अध्यक्ष बाविस्कर साहेब, सर्वच आमचे टोपले साहेब, आमचे रघुनाथजी koli साहेब, सर्वच आमचे सर्वच आमचे कार्यकर्ते अहोरात्र मेहनत करून आज आम्हाला न्याय मिळवण्यासाठी झटतायत. मग तुमचं आमच्यावर का लक्ष नाही? आणि आम्ही म्हणतो आमचा अधिकार आम्हाला द्या आणि आमचा अधिकार आम्हाला मिळालाच पाहिजे, नाहीतर आमचं छत्तीस जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू होतं पंचवीस दिवस, का तुम्ही लक्ष दिलं नाही? का तुम्ही आम्हाला आमचा हक्क देत नाही? आणि आमचा जो हक्क आहे ना सेवन्टी सिक्स सदुसष्टपासून जो संविधान दिलेला आहे तो आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि आम्ही अशीच आंदोलनं करत राहू. आज दोन दिवस केलं, असंच उपोषणाला बसू, एक दिवस आम्ही उपोषण करता करता मरू, पण आम्ही आमचा हक्क घेऊ आणि आमचा अधिकार आम्ही घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचा koli समाज इतका चिडलेला आहे ना छत्तीस जिल्ह्यामध्ये, अलिबाग, जालना, जळगाव, पालघर, मुंबई इतके चिडलेले आहेत ना, ते आता म्हणतात की आमच्या सर्व सरकारला आम्ही जागा दाखवू, आम्ही आमचे उमेदवार निवडू, भले आमचे दोन उमेदवार निवडून येतील पण आम्ही उभे करू, आम्ही आमचे उमेदवार आणू. नाही दिला आम्हाला अधिकार तर आम्ही नोटाला आम्ही मतदान करू. एवढे आमचे लोक आमचे चिडलेले आहेत. चिडलेले का? आमचा अधिकार आम्हाला पाहिजे. मूल पण रडल्याशिवाय मूल रडल्याशिवाय आई पण खाऊ घालत नाही. तसं आम्ही, तुम्ही आमचे माईबाप आहात, आम्हाला आमचा हक्क द्या, नाहीतर तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय आमचा समाज राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शरदचंद्र जाधव इस महाआंदोलन, राज्यव्यापी महाआंदोलन का निमंत्रक हूँ और यह आंदोलन हमने हमारे अनुसूचित जनजाति के जो संवैधानिक अधिकार है उसके लिए किए छेड़ा हुआ है। हम उन्नीस सौ छिहत्तर से जब ये पहला कानून केंद्र शासन की ओर से पारित हुआ तब से हम ये आंदोलन छेड़ रहे हैं, हमारे समाज की ओर से छेड़ा जा रहा है, जबकि हमें महाराष्ट्र शासन की ओर से हमारे अनुसूचित जनजातियों के जो अधिकार है, हक है, वो अभी तक मिले नहीं है और महाराष्ट्र शासन हमें देने से मुंह मोड़ रहा है और अभी तक उन्होंने वो अधिकार न देने की वजह से हमने ये आंदोलन छेड़ा हुआ है और हम ये अधिकार लेके ही रहेंगे। इसके लिए अभी हमने ये जो छेड़ा है वो मिलने के बाद ही बंद होगा, तब तक ये आंदोलन चालू रहेगा। हमारी मांग है कि जो कानून है उन्नीस सौ छिहत्तर का जो केंद्र सरकार ने पारित किया हुआ, वो जैसा है वैसा इम्प्लीमेंट करने के लिए हमारी मांग है। अगर उन्नीस सौ छिहत्तर के बाद आज तक करीबन पैंतालीस साल गुजर चुके हैं, तब भी हमारा अगर यह एक संवैधानिक प्रश्न है, उसको अगर शासन ध्यान नहीं दे रहा है, उसकी ओर शासन ध्यान नहीं देता है, तो हमें अभी हमारी जनजाति ये शासन के खिलाफ क्या करेगी वो तो हमारी जनजाति अभी मुकर्रर करेगी और देखेगी कि कैसे किस तरह से किया जाता है।
नमस्कार. राज्यव्यापी महाआंदोलनाचा अध्यक्ष. दिनांक तेवीस जानेवारीपासून आमचा महाराष्ट्रातील kolisamaj हा प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमच्या संविधानिक न्याय व हक्काच्या मागण्या आणि अधिकार आम्हाला मिळावेत यासाठी तीव्र अन्नत्याग सत्याग्रह करीत आहे, ठिय्या आंदोलन करीत आहे. आज आम्ही azadmaidan या ठिकाणी आमचे न्याय हक्क मागण्यासाठी, मिळवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून koli समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन, साखळी उपोषण या ठिकाणी सुरू ठेवलेलं आहे. शासन प्रशासनाकडे या आधी अतिसंवेदनशील निवेदनं असतील, त्या निवेदनामध्ये आमच्या समाजाच्या सर्व न्याय हक्काच्या ज्या बाबी असतील त्या नमूद केलेल्या असताना सुद्धा शासनातले लोकप्रतिनिधी असतील, प्रशासनातले अधिकारी असतील, त्यांनी अजूनही आमच्या या विषयांची दखल घेतलेली नाही. बहुधा त्यांना महाराष्ट्रातल्या आदिवासी कोळी जमातीची गरज नसावी असं आम्हाला एकूण एकंदर या अधिवेशन या महा आंदोलनाच्या माध्यमातून असं वाटायला लागलं. पुढच्या टप्प्यात मी त्यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला आमच्या आदिवासी कोळी जमातीची की जो महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, जवळपास सव्वा कोटी kolisamaj या महाराष्ट्रात आहे, असं असताना हे निगरगट्ट निर्लज्ज हे शासन आणि प्रशासन जर समजा आमच्या न्याय हक्काच्या मागण्या मंजूर करत नसेल तर येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा आदिवासी कोळी जमातीचा हा उमेदवार उभा राहील, तो निवडूनही येईल येण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि जर तो पराभूत जरी होत असेल परंतु सत्तेत जाणाऱ्या या निगरगट्ट लोकांना या शासनातल्या ज्या लोकांना घरी बसवण्यासाठीचं काम आमच्या कोळी समाजाच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला या पुढील काळामध्ये करावं लागेल, असं या आझाद मैदानावर मी नमूद करू इच्छितो.
कोळी या मुंबईच्या सात बेटावरचा आदिवासी कोळी मूल अभि-, अ, मूल भूमिपुत्र या नात्याने आज सरकारला मी आव्हान करतोय, आजपर्यंत आज आम्हाला आरक्षण असून आमच्या पडताळण्या समित्या आणि बेकायदेशीर या आदिवासी समाजाच्या यांच्या संगनमताने तुम्ही आजपर्यंत आम्हाला वंचित ठेवलंय. पण या कुबड्यांच्या सगळ्या सरकारांना ही त्यांची जात दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि याही सरकारांना, अरे तुम्हाला एक कोणी कुबडी काढली तर लगेच भर-, भ-, भरताय, सगळं, अ, ब-, भ्रष्टाचारी लोकांना तुम्ही म-, मध्ये घेऊन हे करताय, ज्यांच्या ज्यांच्यावरती करोड्यांचे भस्कार झाले त्यांच्यावरती हे करताय. आम्ही तुम्हाला शुद्ध आणि आज तुम्ही जर बो-, बोलताय ना की राम राज्यासारखं सरकार, हे आम्ही तुम्हाला आणल्याशिवाय.